सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, मात्र आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला, असे वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा शिवसेना नेत्या जयश्रीताई शेळके यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. शेतकऱ्यांच्या एक एक रुपयावर करोडो रुपयांचे घोटाळे करणाऱ्या भिकारड्या राज्य सरकारचा आणि अकलेचे तारे तोडणाऱ्या निर्लज्ज कृषी मंत्र्यांचा तीव्र निषेध करीत असल्याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा दिलाय असं वक्तव्य आपल्या राज्याचा जर कृषी मंत्री करत असेल तर ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. खरं म्हणजे एक रुपया घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना पीक विमा दिला म्हणजे शेतकऱ्यांवर कोणतेही उपकार केले नाहीत. आज जगाचा पोशिंदा म्हणवला जाणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, आत्महत्या करतोय, त्याच्या मालाला भाव नाही, त्याला पीक विम्याची त्या ठिकाणी रक्कम त्याच्या खात्यात जमा झालेली नाही आणि कृषी मंत्री अशा प्रकारचे आपले अकलेचे तारे तोडत असतील तर ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकऱ्यांकडून एक एक रुपया जमा करणाऱ्या भिकारड्या राज्य सरकारने, कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा पीक विमा सुद्धा मिळवून दिला नाही, ही खरी म्हणजे वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांकडून घेतलेल्या एक एक रुपयांवर करोडो कोटी रुपयांचे घोटाळे करणाऱ्या या भिकारड्या राज्य सरकारचा आणि असल्या निर्लज्ज कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध.